जय आदिवासी. आम्ही या ठिकाणी विश्रामगृह येथे आपल्या धडगाव तालुक्यातील अनेक जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे युवक आहे त्यांच्या समवेत अत्यंत तातडीची बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केली आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघता आहेत हे सर्व आपल्या धडगाव तालुक्यातील ॲक्टिव्ह जे लोक आहेत, जे सामाजिक क्षेत्रामध्ये वेळोवेळी काम करतात. गेल्या 9 तारखेला आपण आपला जो विश्व आदिवासी दिवस जो आहे तो अतिशय चांगला आणि मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरा केला होतो. त्याच अनुषंगे आपण आता आपल्या गेल्या 4-5 दिवसापासून आपल्याला समजतंय की आपल्याकडे आपल्या आरक्षणामध्ये अनेक लोक आरक्षण मागण्यासाठी प्रयत्न करत आहे. वास्तविक पाहता ती अत्यंत एक गंभीर बाब आहे आणि ती घटनाबाह्य आहे. परंतु कोणीही उठसूट महाराष्ट्रामध्ये त्यांच्या जास्त लोकसंख्येचा समाज असले त्याच्या एक दडपशाही, एक झुंडशाही दाखवून शासनाला प्रेशर करण्याचा ते प्रयत्न करत आहे. शासनाला दबाव टाकून काहीतरी मागून घेण्याचं हे त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि त्यांचा जाहीरपणे आम्ही निषेध नोंदवण्यासाठी येणाऱ्या सोमवारी म्हणजे दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती कार्यालय आपलं पटांगण धडगाव येथून ते तहसील ऑफिसपर्यंत एक विशाल मोर्चा निघणार आहे आणि त्या मोर्चाचं रूपांतर आपण त्या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन म्हणून आपण त्या ठिकाणी जाहीर निषेध करणार आहोत.
पड्यातील आदिवासी युवक, युवती, राजकीय नेते, सामाजिक पदाधिकारी या सर्वांनी येत्या 15 तारखेला धडगाव येथे आपण धरणे आंदोलन करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला एक विशाल मोर्चा निघेल आणि तहसील कार्यालय येथे आपले धरणे आंदोलन संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काढणार आहे. यामुळे जो तो उठतो आणि आदिवासी आरक्षणमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो, पण आम्हाला आदिवासी आरक्षण हे संविधानाने दिलेला अधिकार आहे, डॉक्टर जयपाल सिंह मुंडा यांनी दिलेला अधिकार आहे. तर याच अधिकारात कुणाचीही घुसखोरी होता कामा नये आणि आदिवासी आरक्षण जर कुणाला हवे असेल तर त्यासाठी फक्त आणि फक्त एकच पर्याय म्हणजे आदिवासींच्या पोटी जन्माला येणे, त्याशिवाय कोणताही पर्याय नाही आदिवासी आरक्षणात येण्यात. आणि आदिवासी हा जन्माने बनता येतो, कोणीही कुठेही घुसखोरी करून आदिवासी बनता येत नाही. आमचा कोणत्याही समाजाला विरोध नाही, पण आमच्या आदिवासींच्या आरक्षणात जर घुसखोरी केली तर त्यासाठी आमचा खूप मोठा विरोध असेल आणि तो विरोध आम्ही पूर्ण शासनाला सगळ्यांना दाखवून देऊ आणि त्यासाठी जे पण विविध मार्ग आम्हाला उपाययोजना करावे लागतील ते सर्व मार्ग आम्ही अवलंबू आणि त्यामार्फत आमचा निषेध नोंदवू.